नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील राष्ट्रीय महामार्गालगतच्या अर्धवट गटारीमुळे पसरत आहे दुर्गंधी. या दुर्गंधीमुळे गावातील नागरिकांच्या आरोग्यास निर्माण झाला आहे धोका. सदरील गटार पुढे नाल्यापर्यंत बांधण्याची ग्रामस्थांमधून होते मागणी. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 52 बनवत असताना गावातील दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रस्त्याच्या कडेच्या बंदिस्त गटारी या लहान भुयारी मार्गापर्यंतच बनवल्या असून पुढे नाल्यापर्यंतची जवळपास 500 मीटरपर्यंतची गटार बनवलीच नाही. भुयारी मार्गापर्यंतच गटार असून पुढे जेसीबीच्या साहाय्याने खोदून पाणी काढून दिले आहे. त्या उघड्या गटारीमुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना दररोज दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. जवळपास गावातील सर्व घाण पाणी त्यामधून वाहते. त्या घाण पाण्याच्या दुर्गंधीमुळे गावातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. अनेकदा मागणी करूनही अर्धवट गटारीचे काम पूर्ण होत नाही. याकडे राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असून या घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तामलवाडी गावालगतच अर्धवट सोडलेली गटार पुढे नाल्यापर्यंत बांधून गावातील नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.